Fruit power juice.
नर्मदे हर.
कटमध्ये मला की फुकटमध्ये.
एवढं दुकानदार जर एवढं द्यायचं तर मग ते स्वतः कुठं
म्हणजे सगळ्यांमध्ये दोन दोन दिले काय?
नर्मदे हर. अमरकंटकच्या पुढे तिसरा आणि चौथा दिवस सालवा या गावी आम्ही आलेलो. हा छोटा परिक्रमावासी खूप फास्ट चालत आहे. नर्मदे हर.
आम्हाला संध्याकाळ झालेली आहे, खूप संध्या उशीर झालेला आहे. दुपारी आम्ही बसल्यामुळे आम्हाला खूप उशीर झालेला आहे आणि आम्ही डोंगरात, खूप डोंगरात, खूप दाट झाडे आहे, इथं जंगल आहे, त्या जंगलात आहे. दाट जंगलात आम्ही आहे. आता खूप फास्ट पळायला लागले ते आमच्या माणसं संध्याकाळ झाल्यामुळे. दाट झाडे, खूप दाट झाडे येते.
नर्मदे हर.
नर्मदे हर. ससा आपल्याला सापडलेला आहे मित्रांनो, आपण बघू शकता चैतन्याच्या हातात ससा आहे.
आणि ही आजी आहे त्या बीड जिल्ह्यातल्या, बिगर चप्पलचं चालते ते परिक्रमेमध्ये. जवळजवळ 3 महिने होऊन गेले आता. त्यांचं वय 75च्या पुढं आहे आता.
नर्मदे हर.
नर्मदे हर आजी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. आणि हे बाबा संभाजीनगर जिल्ह्यातले आहेत, ते त्यांच्याबरोबर चालतात. आजी, एकट्या घरून तुम्ही एकट्याच निघालाय का?
घरून एकटेच आहे मी.
पहिलीच परिक्रमा आहे का तुमची?
पहिलीच, पहिलीच.
मग तुम्ही एवढं वय होऊन सुद्धा तुम्हाला कसं काय म्हणजे परिक्रमा करू वाटली?
आता ते गेल्या वर्षी छंद लागला मला, मला माहीतच नव्हतं हे.
बर.
परिक्रमा.
हां हां.
धाम केले, मामदे केले, सप्ते झाले, सगळं केलं.
बर.
पण ही परिक्रमाच माहीत नव्हती.
एवढं राहिलं होतं.
माहितीच नव्हती कसं करायचे. आमच्या गावात गेले होते दोघं जण, हे तिघं गेलो होते.
बर.
मग त्याची निमित्तानं चला, 10 जण आलते आमच्या गावात, बाया येले 5, माणसं 5.
बर. बर बर.
मग माझ्याकड आंतरवालीचे काका भेटले होते मला, रामेश्वरला होतो सोबत आम्ही.
बर.
मग आता आपलं स्वच्छता हे ते पाहिले तर म्हणले मग तुम्ही नर्मदा परिक्रमाला माझ्यासोबत येतान का?
बर बर.
मी म्हणलं हो काका येईन.
बर.
मग ते मला छंदच लागला, परिक्रमा काय परिक्रमा काय.
बर बर. नाही नाही तर तुम्हाला नर्मदा म्हणजे काय माहितच नव्हतं आधी.
मग यंदा आले मी.
नाही ना, माहितीच नव्हती काही.
नर्मदा ही केली,
हां हां.
बरं का?
पर कशी केली हे ओंकारेश्वर हे अलीकडे देव, पर हे अमरकंटक,
हां हां. आजी पलीकडे जायचंय आपल्याला.
इकडे जायचं आधी, इकडे इकडे.
अमरकंटक माहीतच नव्हतं ना.
बर बर बर.
मग ते म्हणलं कसं ये नर्मदाचा परिक्रमा बघा.
हम्म हम्म हम्म.
हे असे बाबा चांगले.
बर.
नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर. आता या ठिकाणी महाराजपूरच्या पुढं
नर्मदे हर देवा.
जंगलातून 20 किलोमीटरचा रस्ता पार केल्यावर इथं दुपारचे आता 1 वाजलेला आहे. आश्रम आहे या ठिकाणी, परिक्रमावासी प्रसाद घेत आहेत.
पीछे है बाबा जी मंदिर।
अच्छा.
रुकिए रुकिए रुकिए, हम खोल देते हैं ना, मंदिर ही खोल देते हैं, आप दर्शन कर लो।
हाँ ना भैया, वो हैंडपंप है।
हाँ नर्मदे हर, नर्मदे आई नर्मदे, दुर्गा माता.
तुम्ही व्यवस्थित उकून ठेवला होता.
चहा ना.
बसा खाली बसा. कुठले महाराज?
आम्ही नाशिक, नाशिक नांदगाव तालुका.
कोण गाव?
दहेगाव.
उघड जरा.
नांदगाव दहेगाव.
वरण दिसतंय.
हा परिक्रमेला आमच्या बरोबर ससा निघालेला आहे.
बोराडे कंपनी, बोराडे कंपनी, ब्राह्मणगाव, ब्राह्मणगाव टाकळी ना. हो.
आणि हा चैतन्य आणि हा विठोबा, त्याला परिक्रमा आता महाराजपूरपासून जारगी गावापासून हा सापडलाय, त्याला घेऊन पिंजऱ्यामध्ये आता हे ओंकारेश्वरपर्यंत निघालेले आहेत.
34 55 82.
86 98 34 हे महाराज कुठले?
आम्ही पंढरपूर वेळापूर.
कुठले कुठले?
वेळापूर.
वेळापूर. बाकी वेळापूर.
हां, तुमचं गाव?
ब्राह्मणगाव, कोपरगाव तालुका.
हां हां, कोपरगाव, बरोबर.
महाराज तुमचं काय नाव आहे?
चैतन्य रामचंद्र चव्हाण.
हा,
चैतन्य रामचंद्र चव्हाण.
चैतन्य रामचंद्र चव्हाण.
पिंजरा तिथल्या माणसाने दिला. आता इथं ना भोजन प्रसादी घेतलं ना, त्याच्या आधी एक जरा एक अर्धा किलोमीटर सापडला रस्त्यात.
अरे.
नाही पाठवू.
मागली मागली का मागली घे एक फोटो मागली. पुन्हा इकडे जंगल.